हाय फ्रेंड, आज आपण काठपदर साडी आणि ज्या लेटेस्ट आपण असतात सिल्क साड्या त्यांचं आज आपण कलेक्शन बघणार आहोत, त्यांच्यावरच्या ब्लाऊज डिझाईनचं. तर चला तर आपण ही डिझाईन बघून घेऊया आता. तर बघा, ही साडी आहे, याचे काठ मोराचे डिझाईन काठ आहे. तर ह्या साडीचा लुक खूप सुंदर येतो. त्याचप्रकारे याच्या आपण जे ब्लाऊज डिझाईन बनवली आहे ती सुद्धा आपण बघून घेऊया. तर बघू शकतात त्याची डिझाईन अशी बनवलेली आहे ह्या अशा पद्धतीने. तुम्हाला डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता यासोबतच गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि त्याला छान असे आपण लटकन्स लावलेले आहे आणि शॉर्ट बाही आहे सगळ्यांची. तर बघू शकता याची सुद्धा बाही शॉर्ट आहे आणि अशा पद्धतीने आणि प्रिन्स कटवर शिवलेला आहे. त्याचप्रमाणे आपण ही साडी बघूया. ही राखाडी कलरची साडी आहे. एक साईड लाल कलरचा जास्त मोठा बॉर्डर आहे आणि दुसरा साईड छोटा बॉर्डर आहेत ह्या अशा पद्धतीने. तर याच्यावरचा ब्लाऊज पीस आहे तो पण आपण कसा स्टिच केला ते सुद्धा बघून घेऊया. तर याचा ब्लाऊज पीस आहे तर होता, तर त्याला आपण राखाडी कलरचाच लावला, बघू शकता पॅच लावला आणि याला सुंदर अशा दोन डिझाईनमध्ये आपण कवर केलं. त्यासोबतच आपण सुंदर असे लटकन केलेले आहेत, हे बघू शकता असे डिझाईन बनवलेले आहेत. तर बघा किती सुंदर आपला हा पॅच डिझाईन दिसत आहे. आणि जेव्हा आपण याच्यासोबतच आपला हा डिझाईन तयार झालेला आहे आणि त्याच्यासोबत लुकसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. त्याची बाही डिझाईन बघू शकता, ही लाँग स्लीव्ज आहे आणि अशा कलरची याला जी लेस असते त्याला कवर केलेलं आहे आपल्या बाही डिझाईनला. तर त्याच्यासोबतच ही डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण बघूया ही साडी. तर हिचंसुद्धा सेम आहेत, एका साईडने मोठे बॉर्डर्स आहे आणि एका साईडने छोटे बॉर्डर्स आहे. तर ती गुलाबी कलरमध्ये आहे. तर याचा जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्या हिरव्या कलरचा आलेला आहे. तर त्याच्यासोबतच बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने हा स्टिच केलेला आहे. यात छान असे त्रिकोणची डिझाईन केलेली आहे आपण बघू आणि दोन डिझाईनमध्ये वर्क केलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही आणि ही पण हिचा पण लुक खूप सुंदर येतो घातल्यानंतर. आणि कटोरी पॅटर्नवर शिवलेला आहे आणि इथे मोराचा पॅच लावलेला आहे मध्ये. त्यासोबतच ही डिझाईन आपली झालेली आहे. आता आपण बघूया याच्या पुढची पण साडी बघून घेऊया. आणि याला सुंदर असे लटकनसुद्धा बघू शकतात, किती सुंदर लटकन लावलेले आहेत. तर जे साडीला मॅच होतात त्या प्रकारे हे बघू शकता. सगळेच ते लटकन असतात ते खूप सुंदर दिसतात. हे लावा किंवा साधे लावा. त्यासोबत ही सुद्धा साडी आपण बघून घेऊया. हिचे सुद्धा सेम एक साईड मोठा काठ आहे, एक साईड छोटा काठ आहे.
आणि त्याच्यावर जे स्टोनची डिझाईन असते तीसुद्धा आहे. तर याचा ब्लाऊज डिझाईन आपण बघून घेऊया. याला पॅच वगैरे काही केलेलं नाही, याला फक्त डबल लेसची डिझाईन लावलेली आहे आणि मध्ये एक बो बनवून त्याला छोटेसे लटकन लावलेले आहेत. हे बघू शकता अशा प्रकारे छोटेसे नाजूकसे गोंडे हे बघू शकता. आणि याला सुंदर असे आपण सिम्पलच डबल लेअरमध्ये लटकन्स लावलेले आहेत, ते सुद्धा खूप छान दिसतात आणि आजकाल खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहेत ही डिझाईन. आणि याचे लॉंग स्लीव्ज आहे प्लेन. त्यासोबत आपण ही बघूया साडी, ही सुद्धा आहे, ही खूप हेवी साडी आहे आणि स्टोन वर्कमध्ये सुद्धा आहे. तर याचा ब्लाऊज आहे तो आपण अशा प्रकारे शिवलेला आहे. जो लेटेस्ट डिझाईनमध्ये व्ही गळा शिवलेला आहे, व्ही पॅटर्नमध्ये झालेला आहे. तर ह्या सुद्धा खूप सुंदर दिसतो. त्यासोबत त्याला सुंदर लटकन असे लावलेले आहेत, हे बघू शकता. आणि याला अशी फ्रिलवाली डिझाईन लावलेली मागे, ती त्याला खूप छान शोभून दिसते. आणि समोर आपण प्रिन्स कट हा केट कट केलेला आहे. यासोबतच ही डिझाईन तयार झालेली आहे आणि खूपच सुंदर दिसते. आणि ही सर्वात आवडती म्हणजे सगळ्यांची ही पैठणी प्रत्येकाकडे एक तरी हवी असं मला तरी वाटतं. आणि त्याच्यावरची हा ब्लाऊज एकदम साधा सिंपल शिवलेला आहे, जसं वरती पानगळा त्याच्या खाली सुद्धा पानगळा, डबल पानगळा डिझाईन आहे ही, हे बघू शकता अशा प्रकारे. आणि 3/4 स्लीव्जवर शिवलेला आहे, हे बघू शकता 3/4 स्लीव्ज आहेत आणि कटोर पॅटर्नचं शिवलेलं आहे. त्यासोबतच ही सुद्धा बघून घ्या, ही खूप लेटेस्ट आत्ता सध्या ट्रेंडमध्ये चालू सध्या साडी आहे स्टोन वर्कमध्ये. तर याचा ब्लाऊज बघूया आपण. जास्त स्टोन वर्क आहे त्याच्यामुळे मी हा ब्लाऊज एकदम सिम्पल शिवलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि मल्टीप्लेस ही डिझाईन लेस आपण पाठीमागच्या साईडने लावलेली मटका गळ्यावर. त्यासोबतच गोल्डन कलरची लेस आणि त्यासोबत सुंदर असे फ्लावर्स आपण तयार केलेले आहे, तर बघू शकतात. आणि हे आपल्या कटोरी पॅटर्न्सवर शिवलेलं आहे आणि शॉर्ट बाही आहे, तर बघू शकतात अशा पद्धतीने हे झालेलं आहे. त्यासोबत तुम्हाला ही सुद्धा एक साडी आहे की मी दुसऱ्या साड्या काढल्या त्याच्यासोबत ही पण आली, तर बघू शकता ही अशी सिंपल साधी साडी आहे आणि त्यासोबत वेगळा कपडा घेऊन मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर बघू शकता हा सिंपल असा गोल गळा आहे आणि शॉर्ट बाही आहे, हे अशा पद्धतीने. तर चला तर तुम्हाला कसे वाटले डिझाईन सगळ्या मला कमेंट करून नक्की सांगा. कोणते डिझाईन आवडल्या ते पण सांगा, आपल्याला कोणती बनवायची तीसुद्धा सांगा. आणि तुम्हाला असं ब्लाऊज विथ साडी आवडते की फक्त ब्लाऊज डिझाईन बघायला आवडतात ते पण मला कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.